Bhandardara महाराष्ट्रातील एक असं निसर्गरम्य ठिकाण जिथे जाण्याची प्रत्येक पर्यटकाची इच्छा असते. चला तर आज त्याच भंडारदऱ्याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. मित्रांनो, भंडारदरा हे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात वसलेले शांत व निसर्गरम्य ठिकाण आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेले हे ठिकाण पर्यटनप्रेमी आणि ट्रेकर्स मंडळींचं आवडतं ठिकाण आहे. या ठिकाणाचं प्रमुख आकर्षण म्हणजे भंडारदरा धरण, जे की आर्थर लेक या सुंदर तलावाला निर्माण करतं. भंडारदरा धरण हे एकोणावीसशे दहा साली बांधण्यात आलं. या धरणाचं पूर्वीचं नाव विल्सन डॅम तर आत्ताचं नाव आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशय असं आहे. हे धरण भारतातील प्राचीन धरणांपैकी एक आहे. या ठिकाणी Arthur lake, Randha waterfall, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, अमृतेश्वर मंदिर आणि आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी सांदण दरी पाहायला मिळते. भंडारदऱ्याला भेट देण्यासाठी सर्वात योग्य काळ म्हणजे पावसाळा आणि हिवाळा. पावसाळ्यात येथे अनेक धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर चार महिने धुक्यात हरवलेलं घाटघर हे गाव आपल्याला याच परिसरात पाहायला मिळतो. भंडारदरा परिसर म्हणजे निसर्गाच्या कुशीतील एक दैवी ठिकाण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.